हाय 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 हाय. अरे वा, आपला गावचा होम लागलेला आहे इथे. आणि आता नमस्कार मंडळींनो, तुमचं स्वागत आहे Me kokani Sandesh आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी सध्या कोकणामध्ये आहे ना शिमगा उत्सवाची सर्वीकडे धामधूम असते. तर आज आहे कोकणातील शेवटची होळी, म्हणजे त्याला आम्ही होम बोलत असतो. तर पारंपरिक पद्धतीने कोकणात होम कसा केला जातो ते तुम्हाला आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे आता मी चाललो आहे ना जंगलामध्ये, जी लाकडं लागतात ना होळीसाठी, म्हणजे त्याला आम्ही हलकुंड बोलत असतो, ते आणण्यासाठी आम्ही चाललो आता जंगलामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. मंदिरापासली छान अशी आपल्याला होळी आपल्याला पाहायला भेटते इथे. आणि इकडे मस्तपैकी लाकडं, म्हणजे त्याला आम्ही हलकुंड बोलत असतो, हलकुंड पण आणून ठेवलेले तिकडे. आता इथे खड्डा म्हणजे एक खड्डा असतो ना, तिकडे खड्डा मारण्याचं काम चालू आहे इकडे. हे इकडे आपला मंदिर आहे इकडे हा. आणि सध्या आपल्या नऊ होळे झालेले आहेत आणि दहावा असा होम आहे इकडे. चला जंगलामधून ला वाट वाट काढत जायचं आपल्याला. हा बघा इथे एक भेटला आपल्याला सुका लाकूड. हा काय बोलताय? खान घालायचंय, खान घालायचंय. विलास बोललो खान घालायचं विलास भाऊ. काय बोलता, कुठं होतास कुठं? तिथं जाऊ. अच्छा हे बघ किती बापरे, खूप सारी आपल्याला हलकुंड पाहायला भेटते इकडे. हा हा भेटलेत बुवा.
तिथे
उचला उचला जरा, खान घाला खान घाला. चला उचला उचला, चला वाघ जाय कलम जायचं चांगलं. चला मस्तपैकी दोन लाकडं आपल्याला चांगली भेटलेली आहे, सुकी अशी खडखडीत. दोघा जणांनी दो एका एका साईडला दोघे जण. सावकाश सावकाश. काय चला लवकर खड्डा मारा, खड्डा लवकर मारा. हा सुरुवात झाली आता खड्डा मारायची. आज माणसं कमी आहेत वाटतं होलीवर. अच्छा अच्छा, खड्डा मारण्याचं काम चालू झालेलं आहे इकडे. आपल्याला ह्याच्यामध्ये लाकडं टाकायची तशी, पूर्ण मोठा असा खड्डा येईल असा. हा जरा हलकुंड आणाय बघा आता, तिकडचा एक आणायचं हलकुंड. हा घे तो घे, आणखी आणखी चल, आणखी आलाय. चला
ए जावा
चला चला. हा चिल्लर पार्टी पण आले भाई, एक नंबर. नाव काय तुझं? आयुष. इकडे हा, तुझं नाव सांग. नीत. आणि ह्याचं
शोमिक.
शॉमिक. चला आता लाकडं आणायला जायचं आपल्याला. चला तिकडचं लाकूड आपल्याला आणायला जायचं आहे. ऊन तर कडाक्याचा पडतोय असं ना.
बुटा कोण दिला शाळेतली बुटा घालून आला उद्या तर धमकवती.
सखाराम दादा ये, काय बोलतो आमचे सखाराम दादा इकडे बोलतोय. सखाराम दादा, पण पहिल्यासारखा असा शिमगा म्हणून असं वाटत नाही ना. पहिली जी शिमग्याला जेवढे, हा हा बरोबर बोलला, बरोबर बोलला.
अरे काय वाटतोय पण काय माहिती तुम्ही येत नाही का?
आता कसं लोक कसे गावी मुंबईला जातात ना, शिप होतात ना, तर शिमगा कोणी आठवत नाही, फक्त पालखीला यायचा भास झालं. लाकूड घेऊन जायचं, जड आहे, आयनाचा लाकूड आहे.
इकडे गेलाय सध्या आता.
काय तुम्ही बा साखर मला हा पडत नाही तुमचा.
डोंगरचा आंबा रे आंबा. अच्छा बोंबा पण द्यायला लागतात. वा आंबा रे आंबा, होय. सोन्याचा आंबा होय. सचिन घे एकट्यांचा. सचिन सचिन एकट्यान घे. अरे हलका आहे तो, आयनाचा जड लाकूड आहे. टाकलाय खान टाकलाय. हा पाठी घालायचा नाही परत. अजून दोन बापे आले आपल्याकडे इकडे, आता हे घेऊन जातील. आता उरलेला आहे तो मी घेऊन जाईन मग छोटासा आहे. चला नमस्कार नमस्कार. हा होळीसाठी आपल्याला हे वरण पण लागत असते इकडे. अरुणदादा घेऊन चाललाय आणि आणि कवळ पण आणतायत इकडे. आता प्रत्येकाच्या घरातून असा म्हणजे वर वरण किंवा कवळ असं येत असतो. चला आपण जातो हलकुंड आणायला, म्हणजे लाकडं आणायला जातोय. अजून बरीचशी मंडळी आपल्याकडे आली नाहीत आजी. बाकी कुठे गेले काय माहिती, फिरायला गेले वाटतं. मला वाटतं संध्याकाळी येतील डायरेक्टली. आता चल लवकर ये. हे भाई कुत्रे बघा ह्याचे कसे जबरदस्त कुत्रे आहेत ना, एक नंबर असे आहेत भाई. दररोज फिरवतोय विवेक कुत्र्यांना, एक नंबर जबरदस्त कुत्रे बघा ना. हा डेंजर बघतोय बघ ना कसा एक नंबर. चल लवकर ये विवेक, नंतर या. हा हा जाम सोकाट लागलाय मस्तपैकी असं ताण लागले खूप. अशा दोन तीन फेऱ्या झाल्यात अशा इकडे. मस्त पाणी आणलंय थंड असा मडक्यामधला.
ए जा रे, जा घेऊन लवकर.
तो कलशी
ए कलिंगड घेऊन आमच्यावरून आईला सांग कलिंगड मागितलं.
हे जा कलिंगड आहे फ्रीजमध्ये घेऊन ये, घेऊन ये जा. चिल्लर पार्टी पण आहे तिकडे.
जा आई हलवा नाही, धावत ना कानू.
हा बसून बसून पाणी पिया, बसून पाणी पिया. ये डोंगरचा आंबा रे आंबा होय. तमराव का तमराव हो हो एका नाव द्या मस्तपैकी नाव घ्या. या लोकांना लाकडं आपल्याला आणायचे. नाव एक मागायचे.
नाव
हा नाव एक.
बंद करा गाडी, गाडी बंद करा.
काम रकम जांभ्याचा काम संध्या हा काय केला तिचा जरा जाम.
पोटाला गारवा म्हणून इथे कलिंगड आम्ही खातो इथे.
आणि हावऱ्यासारखं सर्व उभं.
बारीक बारीक काप कर.
हा बघा किती जण आहेत वाटणीला, बघा किती जण आहेत.
हावऱ्या हा पहिला हावरा इकडे हे का दाखव, हा हावरा
लहान पोरं पण आहेत आपल्या इकडे. हा बा हा एक नंबर.
चौकोनी काप कर.
हा ना हा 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 एक नंबर.
तेवढा बस काय तुम्हाला.
हा बघा त्याला बघा किती घेतला ना. बस का बोलतोय.
किती जण आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
अरे अर्ध्या अर्ध्या पाका पाड ना.
दहा जण आहेत. पाच भाग कर.
मी आणला सचिनने जो आणला काय काय विलास कसला आणला मग ना काय आणलं ना कापशा आणला जो नुसता. हा कलिंगड इकडे कापशा नुसता, गोड पण नाही काय. ते कसं आहे कसं आहे हा बघ. पोरा बघा बघत राहिली इकडे. हे द्या इकडे.
ए तो लाकूड दे पहिला, पहिला लाकूड घ्या.
दे दे अरे थोडे थोडं थोडं दे सर्वांना दे.
सुरी कुठं आहे? सुरी
सुरी कुठे हे?
सुरी कुठं आहे?
संतोष आहे, संतोष एकटा गेले इकडे. सचिन होय ना शाळेला हलतोय. हे गाडी येते गाडी येते गाडी येते. चांग विलास चक्कीपर्यंत घे, फक्त चक्कीपर्यंत. हां बस बस, तिथून मग मी डायरेक्ट मी होलीवर नेमाव नेमाव डायरेक्ट. बरं रस्ता कुठे आहे, तू कुठे आहेस बघ. हां खान घाल खान घाल. तिकडे फिरतोय रे, प पूर्वे का फिरतोय, पश्चिमे का जातोय तिकडे. ते बघ ते बघ तिकडून कोण आले. राजेसाहेब आले, राजेसाहेब.
राजस्थानी आहे, राजस्थानी माणूस.
जाम जड आहे ना. ए उठा ए ए टाक टाक. मी आता सर्वांच्या घरातून कवल येतोय वाटतो, पहिले येत नव्हतं वाटतो. हे बघा कवल बिवल येत आहे तिकडे. आणि मस्त आपली हा कवल आहे इकडे. घरामधून अशी वरण आणि कवल असा येत असतो, तो तिकडे कवल आहे. आणि आपले हलकुंड आपली पाहायला भेटते तिकडे आपल्या होलीचे ते. आणि खड्डा मारण्याचं काम चालू आहे इकडे. हा शेवरा असतो, पहिल्या होलीला आणतात हे लोक हा शेवरा. काका नमस्कार, काय बोलता, बरे आहेत ना? हा <laughs> लवकर आलात का काय तुम्ही? होली आहे तर आता लवकर यायला पाहिजे. हो हो, काय कामं पाहिजेत, हो हे पाहिजे, हो हो. तर मस्तपैकी असा नेम काढण्याचं काम चालू आहे. म्हणजे होलीचा नेम असतं ना ते काढतात इकडे. आपल्या जे लाकडं आणत आहेत ना ते इकडे खड्डा पाडत असतात इकडे. म्हणजे म्हातारी लोक, म्हातारी कोतारी असतात ना इकडे खड्डा पाडत असतात अशी.
म्हातारी म्हातारी
हा
ऐक
जाऊ दे म्हातारी कोतारी जाऊ तुम्ही आता. हा नमस्कार नमस्कार सर्व गाववाले आपले पाहायला भेटतात इकडे मस्तपैकी. आता होलीचा सण म्हणजे लाचची होली आपली पाहायला भेटते इकडे. बारक्या काय बरं आहे बारक्या, एकदम मस्त खड्ड्यामध्ये शिरवलेले आतमध्ये, मस्त मोठा खड्डा पाड असा, लाकडं घुसा पाहिजेत, पडा पाहिजेत आपली लाकडं वेगळे.
ओ भागोजीराव,
हे हलकुंड सर्व मस्त छान असे आणलेले आहे तिकडे. आणि सर्व आता हे आता हळूहळू नाही, जशी आता होळीला नेसवायला सुरुवात होईल अशी, म्हणजे आतमध्ये लाकूड बिकूड टाकतात. तो शेवरा आहे तिकडे हे बरं. आणि या गवताच्या पेंड्या आपल्याला पाहायला भेटतात तिकडे. फुल असा गवत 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 आपल्या मुंबईला इकडे पेंड्या भेटतो. हा इकडे गवत आणि इकडे हलकुंड आहे तिकडे सर्व अशी हलकुंड. त्याला आता काय काय लोक आपल्याला लाकडं पण बोलतात, पण आपल्याकडे कोकणामध्ये त्याला हलकुंड अशी बोलतात.
हलकुंड बोलतात.
हा हो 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 हो
पारंपरिक सण आहे आपला हा, वर्षानुवर्षे वाढवडिलांपासून चालत आलेला पारंपरिक सण आहे. हे हलकुंड, ह्या लाकडांना हलकुंड आमच्याकडे म्हणतात.
बरोबर.
आणि हे सगळे एकत्र वाडीतले लोक येऊन नंतर ती होळी बांधली जाते आणि तिची मग पूजा केली जाते आणि विधीपूर्वक पेटवली जाते.
हां हां अच्छा ओके, पेटवली जाते अशी. धन्यवाद. आणि मस्त काकाने अशी माहिती दिली अशी आहे. कोकणामध्ये आपली ही अशी होळी होत असते. सुंदर असं काय बोलताय, बरे आहेत ना? की लाकडं बिकडं भरपूर आणले ना हलकुंड? दमले दमलेत बिचारे असे. चला ठीक आहे.
हा कुराट मास्टर आहेत का? ओके.
रानून भारा आणला.
रानू आणला कवाल, आणला कवाल. रानू खाली खाली तिकडं. जाम जबरदस्त. रानू कसा वाटतो रानू? एक नंबर ना? हा काय आला? चक्कर आली? चक्कर आली का काय? चक्कर आली हो, दामला जो रानू लाल झाला पूर्ण असा. लव्याकडून डायरेक्ट नदीकडून आणलास? लय. अरे बाल्या उतरला खाली, बाल्या. अरे वा वा बाल्या,
दगडी जास्त
सर्व दगड्या काढा एकदम.
ए बारक्या बरं चल खाली बघ दगड्या आहेत.
आंब्याचा टाळा आणले, टाळा त्याला वरती ठेवायला लागतो, वरती आंब्याचा टाळा लागतो असा. गावामध्ये ना माडाची हा हे असते काहीतरी होली असते, पण आप अलग अलग असतात.
ते प्रत्येक गावाची अलग अलग
आपल्याकडे माड म्हणजे म्हणजे आपण अच्छा तोच माड आहे.
तोच माड.
Okay okay. तर माडाचा आपण फक्त शेंडा लावणार आहोत, असं फान लावतो, आणि बाकी आपले हे हलकुंड असतात आणि गवत आणि आणि कवल कवल.
आपण फक्त एक फान लावतो, कवल.
मंदिराच्या पायरीवरती बाबा काय करताय आता? हे बिलं बिलं काय असं आहे ते आपल्याला होलीसाठी लागतात ना असे फिरवण्यासाठी. तर बिलं काढण्याचं काम म्हणजे एक वयस्कर लोक आपल्याला. हा आणि हा बघा, हा मोठा वयस्कर लोक हा बघा इकडे काय बसला इकडे. <laughs> हा बघा हा तणका पोरगा इकडे आणि बिलं काढतो इकडे. तू खड्डा मारायला जायचं ना तिकडे बाहेर. <laughs> अच्छा हे बघा मस्तपैकी अशी बिलं काढायला लागतात अशी. हे मेसाचा बांबू असतो त्यापासून असे बनवतात इकडे. आणि हा आमचा आहे हनुमंताचा मंदिर असा सुंदर असा, त्याचा दोन महिन्यापूर्वी जीर्णोद्धार झाला होता असा सुंदर असा हनुमंताचा मंदिर. आमच्या वाडीतील वायरमॅन आता आमचं कसं हॉलिजन पण लावायला लागतं इकडे. हॉलिजन किती लावायचे आहेत? पाच सहा लावायचे आहेत आपल्याला हॉलिजन असे लावायचे आहेत. लावा लावा मस्त असे, ठीक आहे. गेला आतमध्ये खड्ड्यामध्ये वाक वाक खाली. अरे डोका बा फोडशील तो कोणाचा. चला फटफट फटाफट. हाय, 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 हाय. चला मंडळी फरसान येतो, फरसान लवकर लवकर रे, फरसान येतोय. फरसान आला की जरा मस्तपैकी लोक पोरं काम करतील चांगली अशी. अरे खाली भुरी आहे ना पूर्ण अशी, खड्डा मोठा भरायला लागतो एक एक चार फुटापर्यंत असा खड्डा फोडायला लागतो आतमध्ये. ए शामराव कुठून आणली एवढी मोठी वरण? हा
आता उचल आपण.
उचल उचल चालू करा, चालू झालंय. चला इथे आपण आता हा जो होळीपाशी दगड असतो ना तो उचलण्याचा चाललाय इथे. संतो आता उचलतो इथे, बघूया आता. जाम म्हणजे किती किलोचा असेल हो मध्ये? तर शंभरच्या वर असेल ना?
ए ए तीन हजार.
हा म्हणजे ते टेक्निकने उचलायला लागतं असा. हा बघा हा गोळा आहे ना, हात बोलतात बोटा बिटा चिरटतात अशी ना.
चिरडायची हात.
शामराव शामराव जर दाखवा, शामरावना माहिती आहे ती टेक्निक. नाही नाही ते हात जुळाय पाहिजे हात. तर इकडे माझे दाखवते तिकडे हात कसे जुळाय पाहिजे आतमध्ये बघा, हे असे जुळाय पाहिजे. हा हे बघा आले शामराव, जरी हात मोडला असला ना तरी पण ते कमी नाहीत.
अरे काय जोर काढत होत
शामराव सावकाश हळू.
बाजू हा.
बजरंग बली की जय.
अरे इतक्या तरी उचलीन आता म्हणजे होलीवाला घरात जाईन.
हा बघा हा नाही तर बरोबर.
नेसवायचा कोण मग?
आणि वली नेसवाय कोण आहे मग?
ग बसा.
चला ठीक आहे, बरोबर आहे बघा, एक नंबर.
ताकद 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 लागली पाहिजे.
नाही,
अरे प्याव रे प्याव.
पहिले
चाड असते. ओके
नाही
नाही सरला सरला सरला. आई बाई चार भेटाय पाहिजे बरोबर व्यवस्थित.
नाही नाही अंक्या हातावर घ्या असा. हा
एक नंबर एक नंबर, बा जबर जबरदस्त. इथे पण उचल उचलण्याचा प्रयत्न चाललाय.
उठणार नाही हो.
हे बाजू
ना उचलणार.
हा हा
काय उचलणार नाही.
आऊ माय चप्पल उचल, चप्पल चप्पल आऊ आऊ चप्पल चप्पल
असा असा घालतात लहानपणच्या गोल्याला यांच्या.
बजरंग बली की जय.
चप्पल घ्या उचल. दुसरी कुठं आहे? दोन्ही.
ए पोरा,
यायला. जय बजरंग बली की जय.
अरे वा, पण असं पालटी पलटी.
ते असं कुठलं नाही डायरेक्ट उचलला ना.
आणखी टाकू पहिले पहिले.
ताकद आहे नाही हो, आमची ताकद गेली दिवसभर.
मी पण उचलीन, एवढा एवढा उचलीन मी, एव- एवढा तरी उचलीन असा.
संतो पलीकडे पलीकडे
आऊ तिथे ठेव चप्पल. एवढा मग एवढा काय इथं नाही राहील असा.
एवढा एवढा उचलीन ते एवढा.
संतो उचलणार उचलणार.
आता आता करून
अरे वा शाबास शाबास. आठ आठ
रुपये जागा नाही सचिन खांद्यावर टाकला तर चल
पन्नास रुपये जागेवर चॅलेंज लागलाय.
काय खांद्यावर
अंक्या अंक्या उचल अंक्या
आणखी काय हा काय हा माझा नातू उठली तुम्ही हलून दाखव का?
आणखी रे उचलतो आणखी हा
अंक्या पाठी उचलून पाठी टाकायचा.
ए साईडला ए बाजूला
अंकुश उचलतोय. पलटी पलटी डोक्याच्या. अरे वा वा वा.
सावकाश सावकाश. हा एक नंबर.
टाक टाक, जाऊ दे जाऊ दे पाटी, जाऊ दे पाटी.
टाक टाक.
चला आपली होळी नेसवण्याचं काम चालू झालेलं आहे इथे. हा आपला शेवरा आहे इथे मस्त असा, दोन शेवरे, एक छोट छोटी होळी असते, एक मोठी होळी असते बघा.
युट्यूबचे संदेश कापरे यांनी
बच्चों, सर
शामराव पाय
रेशो तुम्हारी जनरेशन का सबसे बड़ा स्टार रणवीर सिंह।
Sakharam main hero, हा मेन हिरो सखाराम कलाकार.
<laughs> आणि आता आंब्याची शेंडी पण तेच टाकणार आहेत मला वाटते वरती.
तेच तेच मेन आहे, मेन आमच्या वाडीतले.
हा
होम असू द्या, कोणाचं लग्न असू द्या, काही असू द्या, कार्यक्रमामध्ये पुढे सगळं.
अच्छा, कार्यक्रमामध्ये पुढे असतात पण जाणकार व्यक्ती बोलतात ना त्याला एका.
साखरपुडा असू द्या, पानं लावण्याला, विडा लावण्याला पुढे.
हा हा अरे चला, होली नेसवायचं काम चालू झालं ते गवताचं, म्हणजे गवत असतं गवताचं. गवत गवतानी अशी होळी नेसवण्याचं काम चालू झालेलं आहे.
अरे सैल सर
खाली येऊ द्या, खाली येऊ द्या थोडा.
काय असं का करता?
आता आलं काय तिथं उभा होता किती लाईन इथं लाव, इथं इथं लाव, ए इथं लाव, ए इथं दे, लाव इथं.
अरे अरे
नको मस्करी करू. तुला काय तू हो म्हणतो, तो देतोय ना त्याला, त्याच्या खाली हात होता.
सावकाश सावकाश.
सचिन बाजूला खाली हो.
अरे हा काय करतोय काय? गवताबरोबर खेळतोयस का इथं? अरे एक एक घे ना असा कौच्या. हा बघ कसा गवताबरोबर खेळतोय. डोंगराचा आंबा रे आंबा, होय आमच्या देवाला. अरे येल येल येल.
त्याच्यावर नाही येणार.
अरे गल्यात काय अडकवलाय?
ए अप्पा,
अरे वा वा वा, आता उचलतोय दगड. चला स्वप्नील भाऊ उचलतोय तिथे गोळा, बघूया.
नका बाजूला हो, पाठी टाकल माणूस बघा कोण आहे. थांबा थांबा थांबा, उचलू दे, हालत नाही.
ट्राय करतोय, ट्राय करतोय. शाबास शाबास, एवढा उचलला तर बस. मन्या मन्या आता उचलतोय गोळा इथे. मन्या पलटी जायला पाहिजे. पाटी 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 पाटी.
मार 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 पोटावर, मार पोटावर.
जातोय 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 जातोय. शाबास. अरे वा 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 वा, अरे वा वा सचिन. उठा उठा. अरे वा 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 सकाळ. अरे वा, अरे वा स्वप्नील भाऊ, वा वा वा. हे वाचलं, वाकलाय वाकलाय. शाबास.
अरे वारी रे वारी, अरे वारी रे वारी, आमच्या देवाला सोन्याची वारी.
मग जाय कलम जायचं सोनाई नवलायचं सांग बदल. बेटी एक कोमल माळा.
आपण आलेलो आहोत आता गावच्या देवळामध्ये आपण आलेलो आहोत, ग्रामदेवतेच्या देवते देवळामध्ये आपण आलेलो आहोत. आणि आपल्या श्रीदेवी कळमजाई इकडे हे श्रीदेवी जोळाई आणि श्रीदेवी नवळाई अशा, आणि दुसरे आहे तिकडे श्रीदेवी भैरवी, श्रीदेवी सुकाई आणि श्रीदेवी मानाई अशा आपल्याला हे देवी पाहायला भेटतात. आपल्या वाडीतील आपला होम लावल्याच्या नंतर हे आपण आलेलो आहे आपल्या गावामध्ये देऊळवाडीमध्ये. आता इथला पण होम लागेल. तर आता ही पालखी आपली इथे साण्यावरती बसलेली आहे मस्त अशी. आता होळी लागतील.
गावचा होम लागलेला आहे इथे आणि आता शीत तोडण्याचं काम चालू आहे इकडे बघा. सुंदर अशी आपली होळी लागलेली आहे, गावची होळी अशी. आणि सर्व ग्रामस्थ मंडळी आले प्रत्येक वाडीमधून अशी होळी पेटवण्यासाठी. ही गावची होळी आहे.
थांब गण्याचा, थांबा जरा.
आणि तिकडे शीत शीत तोडण्याचं काम चालू आहे इकडे.
नाही नाही, जरा होऊ द्या.
आणि आपली गावची होळी मस्तपैकी छान लागलेली आहे अशी.